आपण मार्केट 5 मार्चसाठी पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. 22,050चा एक सपोर्ट बनलेला आहे निफ्टीमध्ये आणि जर मार्केट 22,050च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 22,050च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्या 5 मार्चसाठी लेवल आहे. 48,300चा एक रेजिस्टन्स आहे. मार्केट बरोबर रेजिस्टन्सच्या जवळच क्लोज झालेला आहे. तर मार्केट उद्या 48,300च्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 48,300च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. काल आपण BTST सेन्सेक्समध्ये 72,700चा पुट दिला होता 88 रुपयाला आणि यासाठी मार्जिन लागलं होतं 1,760 रुपये आणि तो आज तुम्ही इथं बघू शकताय 220 रुपयेचा हाय मारलेला आहे एकाच दिवसामध्ये. जर हे पर्सेंटेज बघितलं तर 1,760 रुपयाला 2,640 रुपये एकाच दिवसामध्ये मिळालेले आहेत आणि हे 150% पर्सेंटेज आहे फक्त एका दिवसामध्ये. जर असंच आपल्याला यासारखं नॉलेज पाहिजे असेल तर येणारी बॅच आपली 6 मार्चपासून चालू होते, सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30, ऑफलाईन आणि ऑनलाईन. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे. धन्यवाद.